नमस्कार. शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेना या ठिकाणी भूमिगत मेट्रो रेल्वेमधून प्रवास करत असताना त्यांच्या निदर्शनास आले, CSMI airport असं नाव घेतलं जात होतं. त्वरित त्यांनी भूमिगत रेल्वे मेट्रोचे अधिकारी यांच्याशी संपर्क साधला व महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने पत्र देण्यात आलं व त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज असं संपूर्ण नाव लिहावं व अनाउन्समेंट करावी अशी विनंती त्यांनी केली. भूमिगत मेट्रो रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या पत्राला दखल घेऊन या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज असं संपूर्ण नाव लिहिण्यात आले.
नमस्कार, जय महाराष्ट्र. प्रभाग क्रमांक 86, उपशाखा प्रमुख प्रवीण ताम्हणकर. सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो, ही जेव्हा ॲक्वा लाईन भूमिगत मेट्रो सुरू झाली, त्यावेळी जी अनाउन्समेंट व्हायची ती CSMT, मतलब म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव शॉर्ट मध्ये घेतलं जायचं. छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्य संस्थापक होते, महाराष्ट्राचं आराध्य दैवत होते. आणि ही बाब जेव्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र वाहतूक सेना यांच्या निदर्शनास आली, तर आम्ही अनिल परब साहेब, विभाग प्रमुख, ॲडव्होकेट, आमदार यांच्या आणि महाराष्ट्र वाहतूक सेना उदय दळवी साहेब तसेच अंधेरी विधानसभा संघटक सन्माननीय प्रमोद सावंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पाठपुरावा केला. धर्मेश राठोड साहेब, महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उपाध्यक्ष धर्मेश राठोड साहेब, तसेच त्यांचे सहकारी जे आहेत त्या सर्वांनी, साई कुमार माळुंदे, अभिजित सारंगे, तुषार सुरे, राहुल साळसकर यांनी जे काम केलंय ते अविस्मरणीय आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव या महाराष्ट्रामध्ये अगदीच घेतलं पाहिजे. असंच त्यांच्या हातून चांगलं चांगलं काम घडत राहावं अशी मी आई भवानी चरणी प्रार्थना करतो आणि शिवसेना शाखा क्रमांक 86च्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय भवानी, जय भवानी.
जेव्हा मी मेट्रोमध्ये, अंडरग्राऊंड मेट्रो मध्ये जेव्हा मी प्रवास केला, तेव्हा मी तिकडे बघितलं की इंडिकेटर नाव CSMI असं लिहिण्यात आलं होतं पहिल्या अगोदर. त्यानंतर आम्ही त्या वरिष्ठांना, मेट्रोचे वरिष्ठ आरे कॉलनीमध्ये बसतात, त्यांना आम्ही पत्रव्यवहार केलं. पत्रव्यवहार करून त्यानंतर त्यांनी आमची गोष्ट ऐकली आणि त्यानंतर आता पूर्णपणे छत्रपती शिवाजी महाराजचं नाव आदर सन्मानाने पूर्णपणे घेत आहे. त्याबद्दल मी मेट्रोचे जे अधिकारी आहेत त्यांचं मी धन्यवाद करतो की त्यांनी आमचं पत्र घेऊन त्यांचं आमचं ऐकून त्यांनी जे हे कार्य करून दाखवलं, त्याबद्दल त्यांचा आभार मानतो.
सर्वप्रथम जय महाराष्ट्र.
आम्ही डिसेंबर महिन्यात 2024 साली मेट्रो प्रशासनाला ही बाब आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिली होती की महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख हे मेट्रो प्रशासनाने CSMT करून केला होता, तर तो न करता पूर्णपणे शिवाजी महाराजांचं नाव हे छत्रपती शिवाजी महाराज असं करण्यात यावं, हे पत्रक आम्ही डिसेंबर महिन्यामध्ये मेट्रो प्रशासनाला याबाबत पाठपुरावा, पत्रव्यवहार केला होता. त्याच्यानंतर सतत पाठपुरावा केल्यानंतर आता मेट्रो प्रशासनाने हे छत्रपती शिवाजी महाराजांचं जे नाव आहे ते पूर्णपणे आता आपल्या इंडिकेटर्स वरती त्यांच्या सगळ्या केलेलं आहे. तर हा जो आहे हा महाराष्ट्र वाहतूक सेनेचा जो पाठपुरावा होता त्याला हे यश आलेलं आहे आणि त्याबद्दल मी राहुल साळकर दूध वितरक सेनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्र वाहतूक सेनेला आणि तसेच मेट्रो प्रशासनाला आभार मानतो की त्यांनी हे महाराजांचं नाव अदबीने नमूद केलं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पहिले तर आमचा कार्यकर्ता नसून एक शिवसैनिक धर्मेश राठोड ज्या पदावरती आहेत उपाध्यक्ष म्हणून, त्यांनी मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडला 9/12/2024ला हे पत्रक दिलेलं का तर शिवाजी महाराजांचं नाव अदबीने व परिपूर्ण द्यावं ह्या विषयावरती त्यांनी पत्र दिलेलं. पण त्याचं पाठपुरावा करण्याकरिता धर्मेश राठोड, अभिजित सारंगे, तुषार सुरे आणि प्रवीण ताम्हणकर ह्या लोकांनी, परत राहुल आहेत, या लोकांनी संपूर्ण सहकार्य केलं. आता ह्या विषयाचा आम्हाला आनंद या गोष्टीचा होतोय, महाराष्ट्र वाहतूक सेनेचं एक पदाधिकारी आणि एवढं मोठं प्रशासनाला धक्का देऊन हा विजय महाराष्ट्र वाहतूक सेना आणि शिवसेना या दोन्ही वरिष्ठ पदाधिकारी, जसे काय आमचे परब साहेब आहेत, विभाग प्रमुख अध्यक्ष उदय दळवी साहेब, शाखा विधानसभा संघटक प्रमोद सावंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व पत्रव्यवहार आणि पाठपुरावा झाल्यामुळे मी मनापासून धर्मेश राठोड आणि महाराष्ट्र वाहतूक सेनेचा आभार मानतो. प्रशासनाचाही, रेल्वे प्रशासनाचा, मेट्रो रेल्वे प्रशासनाचाही आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सर्वांचा विशेष आभार. यांच्या प्रयत्नाने हे झालं. साईकुमार माळुंदे, अभिजित सारंगे, तुषार सुरे, प्रवीण ताम्हणकर, राहुल साळकर, संदीप दाते.